चला तर मंडळी, प्रत्येक गणेशोत्सवात आमच्या घरी फक्त बाप्पाचेच आगमन होत नाही बरं का, आठवणींचेही आगमन होते. आमच्या घरची वर्षानुवर्षाची परंपरा आहे. आजी करायची, आईने ते चालू ठेवलं आणि आता मी करते. दरवर्षी बाप्पासाठी एकदा तरी साजूक तुपातले गुलाबजाम आम्ही नेहमीच करतो. ते फक्त गिट्स गुलाबजाम मिक्स आणि गिट्स घी वापरून. गिट्स गुलाबजाम मिक्समध्ये अर्धा कप दूध घालून पीठ मळून दहा मिनिटं बाजूला ठेवायचं. तोपर्यंत शुगर सिरप करून झाकून बाजूला ठेवायचा. तयार झालेल्या पिठाचे लहान लहान गुलाबजाम वळून घ्यायचे. हा गुलाबजामचा सुगंध मला नेहमी माझ्या आठवणींमध्ये घेऊन जातो. लहानपणी आई गुलाबजाम करायला बसली की मी खूप मध्ये मध्ये करायचे. गुलाबजाम वळून झाले, तळून घेण्यासाठी गिट्स घी वापरणार आहोत. गिट्सचे साजूक तूप अगदी शुद्ध आणि सात्विक आहे. घरगुती पद्धतीने केल्यामुळे एकदम दाणेदार. आजी नेहमी म्हणायची, प्रसादात प्रेम आणि सात्विकता असायला हवी. तळलेले गुलाबजाम अर्धा तास कोमट पाकात मुरवायचे. तयार झाले आपले झटपट गुलाबजाम. गुलाबजाम म्हणजे फक्त गिट्स. जवळच्या किराणा दुकानातून किंवा ऑनलाईन तुम्हीही खरेदी करा.